मोठे लांब केस हे ठराविक तरुणांना घेऊन त्याने या तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची स्थापना केली तुम्हाला वाटत हा नक्की माणूस हाय कोण खेड तालुक्यातील एक संघर्ष योद्धा सगळ्यात सुख दुःखात धावणारा गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र कष्ट करणारा हा आपला नेता आहे त्याचा आजचा पन्नासा वाढदिवस दिवस पण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण जमत आहे శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం అలలగసిన తడి అలగడి ఆగ్రహ తేజమై రూపు దాచిన సత్యం ఆగ్రాణ పరాయణ దీక్ష పర్వం నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం అలలగసిన తడి అలగడి ఆగ్రహ తేజమై రూపు దాచిన సత్యం ఆగ్రాణ పరాయణ

पन्नास वर्ष झालो आपण सर्वांच्या साक्षीने मला अमृत महोत्सव दिक वर्ष देखील साजरे करायचंय आणि शताब्दी वर्ष देखील साजरे करायचंय यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा एवढी विनंती करण्यासाठी आलोय आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी आपल्याला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद असंच कायम राहावा एवढी विनंती करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र